महाराष्ट्रासह देशभरात मोठ्या उत्साहात आज श्री गणरायाचं आगमन होत आहे. घरातील लहानग्यांसाठी नव्या कपड्यांची खरेदी केली जात आहे. गणेशोत्सवासाठी मुलांना कपड्यांची खरेदी करून घरी परतत असताना एका कुटुंबावर शोककळा पसरली आहे. गणेशोत्सवानिमित्त मुलांना कपडे खरेदी करून आनंदात आपल्या घरी परतत असताना शिरसाड वज्रेश्वरी मार्गावरील चांदीप इथं झालेल्या अपघातात एका मुलीचा जागीच मृत्यू झाला. या अपघातात मुलासह वडील गंभीर जखमी झालेत. विरार पूर्वेला असलेल्या मांडवी गावातील धनंजय पाटील आपल्या मानसी वयवर्ष बारा आणि ओंकार वयवर्ष दहा या दोन्ही मुलांना घेऊन गणेशोत्सवाच्या निमित्तानं गुरुवारी सायंकाळी कपडे खरेदीसाठी स्कूटरवरून उसगाव इथं गेले होते. कपडे खरेदी करून घरी परत येत असताना त्याच दिशेनं पाठीमागून भरधाव वेगानं येणाऱ्या आयशर टेम्पोने त्यांच्या स्कूटीला जोरदार धडक दिली. या धडकेत स्कूटरवरील तिघेही रस्त्यावर पडले. त्याचवेळी मानसीच्या डोक्यावरून टेम्पोचा टायर गेल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेत मुलीचे वडील धनंजय पाटील आणि भाऊ ओंकार हे देखील गंभीर जखमी झाल्यात. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तर अपघातानंतर टेम्पो चालक फरार होण्याच्या तयारीत असताना मांडवी पोलिसांनी त्याला पकडून ताब्यात घेतलंय. ऐन गणेशोत्सवाच्या काळात धनंजय पाटील यांच्या कुटुंबावर कोसळलेल्या दुःखाच्या डोंगरामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi News ला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.